आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
अमेरिकन न्यायालयाचे भारताला समन्स. खलिस्तानी दहशतवादी गुरपतवंत सिंग पन्नूच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी दिवाणी खटला दाखल केल्यानंतर अमेरिकेतील एका न्यायालयाने या प्रकरणी भारत सरकारला समन्स बजावलं आहे. न्यूयॉर्कमधील जिल्हा न्यायालयाने जारी केलेल्या समन्समध्ये भारत सरकार, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, RNWचे म्हणजेच रॉचे माजी अध्यक्ष सामंत गोयल, रॉचे एजंट विक्रम यादव आणि अमेरिकास्थित भारतीय व्यापारी निखिल गुप्ता यांची नावं आहेत. न्यायालयाने 21 दिवसांमध्ये या समन्सला उत्तर देण्यास सांगितलं आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की ही चिंतेची बाब आहे. आम्ही या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी सुरू केली आहे. परराष्ट्र मंत्रालयाची बाजू मांडताना अरिंदम बागची म्हणाले, एका भारतीय व्यक्तीविरोधात अमेरिकेतील न्यायालयात खटला भरण्याची ही कृती चुकीची आहे. या संदर्भात आपण चौकशी करत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. हे आमच्या सरकारच्या विरोधात धोरणात आहे, त्यामुळे आम्ही या प्रकरणाची चौकशी करत आहोत, असे त्यांनी सांगितले. चांद्रयान 4 मोहिमेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यावेळी चांद्रयान मोहिमेबाबतही केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने आता चांद्रयान चतुर्थ या मोहिमेला मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत माहिती जाहीर केली आहे. चांद्रयान 4 मोहिमेचा विस्तार करण्याच्या पार्श्वभूमीवर सरकारने मंजुरी दिली आहे. मंत्रिमंडळात झालेल्या निर्णयांबाबत केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती देताना सांगितलं की चांद्रयान चतुर्थ मोहिमेचा विस्तार करण्यासाठी या मोहिमेला आता आणखी काही घटक जोडण्यात येणार आहेत. चंद्रावर मानवयुक्त मोहिमेची पुढली पायरी असणार आहे. या दिशेने सर्व तयारीच्या पार्श्वभूमीवर चांद्रयान 4 या मोहिमेला मान्यता देण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. बोलेरोच्या धडकेत पादचारी युवक ठार. बोलेरोने दिलेल्या धडकेत मॉर्निंग वॉकला निघालेला युवक ठार झाला आहे. शहरातील महात्मा फुले रोड येथे गुरुवारी सकाळी 7च्या दरम्यान ही घटना घडली. श्रीधर पवार, वय 42, राहणार संतसेना रोड असे या अपघातात ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गोवा वेस्टकडून बँक ऑफ इंडियाकडे महात्मा फुले रोडवरून जाणाऱ्या बोलेरो गाडीने श्रीधर यांना ठोकर दिली, त्यात त्यांचा मृत्यू झाला. श्रीधर हे गुरुवारी सकाळी मॉर्निंग वॉकला फिरायला गेले होते. त्यावेळी या वाहनाने जोरात त्यांना धडक दिली, त्यात ते गंभीररित्या जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी इस्पितळात दाखल करण्यात आले, मात्र उपचाराचा उपयोग न होता त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे शहर आणि परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
श्री सिद्धगिरी हॉस्पिटलचा अनोखा विक्रम. कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी येथील श्री क्षेत्र सिद्धगिरी मठाच्या वतीने सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरमध्ये एक आगळीवेगळी शस्त्रक्रिया पार पडली आहे. रुग्णांना संगीताचे सूर ऐकत शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्याचे प्रयोग यशस्वी झाले आहेत. येथे एकाच छताखाली लोकांना सर्व प्रकारच्या आरोग्यसेवा गेली 14 वर्षे अविरत देण्यात येत आहेत. याच सेवा शृंखलेत सिद्धगिरी हॉस्पिटलने अनेक आरोग्यसेवेतील विक्रम प्रस्थापित केले आहेत. यातीलच मधील न्यूरोसर्जरी विभागाने रुग्णांना जागे ठेवून जटिल अशा 102 रुग्णांच्या यशस्वी शस्त्रक्रिया म्हणजेच अवेक क्रॅनिओटॉमी करून विक्रम प्रस्थापित केला आहे. मेट्रो सिटीमधील या निवडक रुग्णालयात विलंब करण्यापेक्षा रुग्णांना माहीत नसते की सिद्धगिरीसारख्या ग्रामीण भागातही अशा शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत. त्यामुळे प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून गरजू रुग्णांना याचा लाभ व्हावा, असे आवाहन पूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींनी यावेळी केले. यावेळी डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी विविध दृकश्राव्य माध्यमांच्याद्वारे जटिल व जोखमीची शस्त्रक्रिया कशी केली जाते हे दाखवून माहिती विशद केली. यावेळी प्रास्ताविक विवेद सिद्ध यांनी केले, तर पत्रकार परिषदेच्या वेळी सिद्धगिरी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रकाश भरमगौडर, राजेंद्र शिंदे, कुमार चव्हाण, ऋतुराज भोसले, दयानंद डोंगरे आदी उपस्थित होते.
तब्बल 32 तासांच्या विसर्जन सोहळ्याची मध्यरात्री सांगता. पुणे आणि मुंबईनंतर सर्वात मोठा सार्वजनिक गणेशोत्सव होण्याचा मान मिळवणाऱ्या बेळगावच्या गणेशोत्सव यांनी यावर्षी 32 तासांची विसर्जन मिरवणूक यशस्वी केली. महानगरपालिकेच्या गणपतीचे विसर्जन सर्वात शेवटी करण्यात आले.
मंगळवारी सुरू झालेला विसर्जन सोहळा गुरुवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास संपन्न झाला. सलग 32 तास चाललेल्या या मिरवणुकीत एकूण 386 सार्वजनिक गणपतींचे विसर्जन करण्यात आले. मंगळवारी दुपारी 4 वाजता सुरू झालेल्या सार्वजनिक गणेश मिरवणुकीने दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत बेळगावच्या सार्वजनिक गणेशोत्सवात मोठा इतिहास रचला. सार्वजनिक गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी उत्साहात गणेशाला निरोप देऊन 2 दिवसांचा विसर्जन सोहळा साजरा केला. मंगळवारी सुरू झालेली गणपती विसर्जनाची मिरवणूक गुरुवारी मध्यरात्री 12-12:30पर्यंत उशिरापर्यंत सुरू होती. त्यामुळे शहरात दिवसभर गणेशोत्सवाच्या मिरवणुकीचे वातावरण दिसून येत होते. कपिलेश्वर उड्डाणपूल ते डॉक्टर SPM road परिसरात दिवसभर श्रीमूर्तींच्या रांगा लागल्याचे चित्र दिसून आले. महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष व्यवस्था करून श्री विसर्जनाचा सोहळा पार पडला. भव्य आकारातील उंच मूर्तींच्या विसर्जनामुळे विलंब लागत असल्याने मिरवणुकीची सांगता होण्यास विलंब झाला होता. प्रेक्षक गॅलरीमुळे भाविकातून समाधान. श्री विसर्जनाची मिरवणूक पाहण्यासाठी मंगळवारी भाविकांना प्रेक्षक गॅलरीची सुविधा उपलब्ध होती. या गॅलरीमुळे भाविकांची चांगली सोय झाली. येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होती. गॅलरीत बसण्यासाठी सोय केल्यामुळे समाधान व्यक्त करण्यात आले. धर्मवीर संभाजी चौकात विसर्जन मिरवणुकीत भाविकांना बसण्यासाठी गॅलरीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे भाविकांनी येथे बसून श्री विसर्जन मिरवणूक पाहण्याचा आनंद घेतला. काडा कार्यालयात बढतीनिमित्त सत्कार. येथील काडा कार्यालयामध्ये कार्यरत असलेल्या तिघा कर्मचाऱ्यांना ऑडिट ऑफिसर अशी बढती देण्यात आली आहे. या निमित्ताने काडा कार्यालयातील कर्मचारी वर्गाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. काडा कार्यालयामध्ये सेवेत असणारे शंकर गोकावी, प्रसाद पाटील आणि अरुण कुमार कदम यांना ऑडिट ऑफिसर म्हणून बढती मिळाली आहे. यावेळी कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी वर्गाने त्यांच्या अभिनंदनासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी संतोष नाईक, BA Bogur Angadi, Suhas Kulkarni, Rajshekhar Chikkangoudar आणि इतर सदस्य उपस्थित होते. बस्तवाड ग्रामपंचायत उपाध्यक्षांवर प्राणघातक हल्ला. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचे निकटवर्तीय मानले जाणारे बस्तवाड ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष विठ्ठल सांबरेकर यांच्यावर गुरुवारी बेळगाव तालुक्यातील कोंडस्कोप गावात चौघांनी प्राणघातक हल्ला केला.
जखमी विठ्ठल सांबरेकर यांना रुग्णवाहिकेतून बेळगावच्या बिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. विठ्ठल सांबरेकर यांनी केलेल्या जाहीर आवाहनावर कोंडसकूप गावातील आपली जागा सोडली होती. त्या बदल्यात गावकऱ्यांच्या सहकार्याने शासकीय जमीन संपादन करण्यात आली होती. मात्र काहींनी याला विरोध केला. गुरुवारी बांधकाम सुरू असताना दुचाकीवरून आलेल्या नागप्पा वाळके, भीमा देमण्णवर आणि कुडचेकर या तिघांनी त्यांच्यावर हल्ला केल्याचे सांगण्यात आले. हे दृश्य CCTVत कैद झाले आहे. हिरेबागेवाडी पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपासाला प्रारंभ केला आहे.